आपणाकडेही होंडाची साडेतीनशे सी सी ही प्रीमियम बाईक आहे. आपल्याला गाडीची सर्व्हिसिंग करायची, योग्य गॅरेज सापडत नाही. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Honda C B three fifty R एसची प्रोफेशनल सर्व्हिसिंग कशी करायची. नमस्कार, बाईक गॅरेजवालामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या गॅरेजमध्ये होंडा कंपनीची साडेतीनशे सी सी असलेली Honda C B three fifty R S ही गाडी आपल्याकडं जनरल सर्व्हिसिंग कामासाठी आज आपल्या गॅरेजमध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता होंडाची प्रीमियम असलेली बाईक गॅ आज आपल्या गॅरेजमध्ये सर्व्हिसिंगसाठी आलेलं आहे. तर चला मग सर्व्हिसिंगला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गाडीचं Engine Oil Change करूया. यासाठी आपण इंजन ऑइल ड्रेन बोल्ट खोलून गाडीचं जुनं असलेलं इंजन ऑइल काढून घेऊया. तर मित्रांनो, प्रत्येक तीन हजार ते चार हजार किलोमीटरला गाडीचं इंजन ऑइल बदलणं फार महत्त्वाचं असतं. यामुळे गाडीचं पिकअप कमी होतो, त्याचबरोबर गाडीचा गाडीचं इंजन गरम होतं. अशा प्रकारे आता आपण इंजन ऑइल ड्रेन केलेलं आहे. यानंतर आपण engine oil drain bolt fit करून घेऊया. अशा प्रकारे आपण योग्य पद्धतीने इंजन ऑइल बोल्ट फिट करून घेऊया. इंजन ऑइल बो बोल्ट फिट करण्या अगोदर आपण इंजन ऑइल ड्रेन बोल्ट नवा व वायशर नवन नवीन टाकावे. यानंतर आता आपण कंपनीने रिकमेंडेड केलेलं टेन डब्ल्यू थर्टी हे कंपनीचं इंजन ऑइल गाडीत टाकूया. अशा प्रकारे आपण इंजन ऑइल टाकूया. तर मित्रांनो, कंपनीने रिकमेंडेड केलेलं आहे इंजन ऑइल गाडीत टाकणं फार महत्त्वाचं असतं. अशा प्रकारे आता आपण इंजन ऑइल टाकल्यानंतर आपण ऑइल गेज फिट करून घेऊया. तर याचबरोबर मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेस इंजन ऑइल चेंज बरोबर गाडीचं ऑइल फिल्टर बदलणं फार महत्त्वाचं असतं. अशा प्रकारे आपण गाडीचं ऑइल फिल्टर चेंज केलेलं आहे. यानंतर आता आपल्याला गाडीची बॅटरी चेक करायची आहे. Honda C B three fifty R एसमध्ये सेन्सर सिस्टीम असल्यामुळे गाडीची बा बॅटरी फार महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आपण नुसती बॅटरी चेक करत नाही, तर बॅटरीचं योग्य टर्मिनल त्याचबरोबर बॅटरीचं होल्ड चेक करतो. अशा प्रकारे आपण पाहू शकता बॅटरी कंडिशन. यानंतर आपण बॅटरी खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण बॅटरी खोलल्यानंतर आपण सर्व टर्मिनल साफ करतो व बॅटरी व्होल्टेज चेक करून बॅटरी अशा प्रकारे आपण बॅटरी टर्मिनल खोलून घेऊया.
यानंतर आपण बॅटरी बाहेर काढून तिला चार्ज करूया. अशा प्रकारे आपण पाहू शकता Honda C B three fifty R एसची बॅटरी. यानंतर आपण चार्ज केलेली बॅटरी पुन्हा योग्य पद्धतीने गाडीमध्ये फिट करून घेऊया. अशा प्रकारे टर्मिनल योग्य पद्धतीने लावून घेऊया. यानंतर आपण ब्रॅकेट फिट करून बॅटरी पॅनल लावून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला एअर फिल्टर पॅनल खोलण्यासाठी लक्षात ठेवा, या ठिकाणी बॅटरीच्या खाली आपल्याला कंपनीने ए पाच नंबर एलंकी दिलेले आहे. यानंतर आता आपल्याला एअर फिल्टर साफ करायचा आहे. त्यासाठी आपण अशा प्रकारे एलंकी बोल्ट खोलून घेऊया. यानंतर आपण पाहू शकता एअर फिल्टर पॅनलवरील कवर अशा प्रकारे आपण खोलूया. मित्रांनो, गाडीच्या स्मूथ रायडिंगसाठी व ॲव्हरेजसाठी एअर फिल्टर बदलणे फार महत्त्वाचे असते. अशा प्रकारे आपण एअर फिल्टर कवर खोलल्यानंतर सर्व नट योग्य पद्धतीने खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण यो नट खोलल्यानंतर एअर फिल्टर बॉक्स काढून घेऊया. अशा प्रकारे एअर फिल्टर बॉक्स काढल्यानंतर आपण पाहू शकता एअर फिल्टरची कंडिशन, एअर फिल्टर पूर्णपणे जाम झालेला आहे. अशा प्रकारे आता आपण एअर फिल्टर नवीन टाकत आहोत. यामुळे गाडीचं ॲव्हरेज पाच ते सात किलोमीटरने कमी होऊ शकतं. तर आपण नवीन एअर फिल्टर गाडीमध्ये फिट केलेला आहे. यानंतर आपण सर्व कवर्स योग्य पद्धतीने लावून घेऊया. अशा प्रकारे आपण कवर लावल्यानंतर बॅटरी बॅटरी पॅनल बरोबरच आपण एअर फिल्टर पॅनलही योग्य पद्धतीने लावून घेऊया. अशा प्रकारे आपण योग्य पद्धतीने दोन्ही पॅनल लावून लावलेले आहेत. यानंतर आता आपल्याला गाडीचे फ्रंट स फ्रंट व्हील खोलायचे आहे. मित्रांनो, आप गाडीच्या स्मूथ रायडिंगसाठी गाडीच्या व्हील बेरिंग चेक करणं फार महत्त्वाचं असतं. यासाठी आता आपण गाडीचे फ्रंट व्हील खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण योग्य पद्धतीने गाडीचं फ्रंट व्हील खोलूया. फ्रंट व्हील खोलल्यानंतर आपण गाडीच्या फ्रंट व्हील बेरिंग योग्य पद्धतीने ग्रीसिंग करूया. त्याचबरोबर मित्रांनो, गाडीची ब्रेक पॅड सिस्टीम चेक करणं फार महत्त्वाचं असतं. त्या यानंतर आता आपण गाडीचा रिअर व्हील चेक करूया. अशा प्रकारे आपण रिअर व्हील खोलून रिअर व्हीलही ग्रीसिंग करूया. मित्रांनो, गाडीच्या स्मूथ रायडिंगसाठी व गाडीच्या ब्रेकिंग सिस्टीमसाठी गाडीचे ब्रेक्स चेक करणं फार महत्त्वाचं असतं. ब्रेक घासले असतील तर ते बदलणं फार महत्त्वाचे असते. अशा प्रकारे आता आपण गाडीची व्हील ग्री दोन्ही ब्रे दोन्ही व्हील ग्रीसिंग केलेले आहेत. यानंतर आपण रिअर व्हील फिट केल्यानंतर आपण पाहू शकता गाडीची चेन लूज झालेली आहे.
आपण पाहू शकता मित्रो, गाडीच्या चेनमुळे गाडीचा व्हायब्रेशन बरोबर आवाज येत आहे. तर मित्रांनो, Honda C B three fifty R S म आर एसमध्ये योग्य कंपनीने दिलेल्या रिकमेंडेशननुसार चेन प्ले ॲडजस्ट करणे फार महत्त्वाचे असते. तर अशा प्रकारे आपण योग्य पद्धतीने चेन प्ले चेक करूया. त्याचबरोबर आपण ॲडजस्टमेंट करून घेऊया. अशा प्रकारे आपण चेन ॲडजस्ट करूया. तर आपण पाहू शकता, अशा प्रकारे आपण चेन ॲडजस्ट केलेले आहे. दोन्ही साईडने चेन ॲडजस्टर नट आपण योग्य पद्धतीने सेट करूया. यानंतर योग्य पद्धतीने चेन प्ले ॲडजस्ट झाल्यानंतर आता आपण मेन ॲक्सेल नट फिट करून घेऊया. अशा प्रकारे योग्य टॉर्कच्या साहाय्याने आपण मेन ॲक्सेल नट फिट केलेला आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे गाडीचा स्पार्क प्लग चेक करणे फार महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे आपण स्पार्क प्लग चेक करून घेऊया. यानंतर आता आपण सर्व्हिसिंग झाल्यानंतर गाडी वॉश करून घेऊया. अशा प्रकारे आपण वॉशिंग करून घेऊया. योग्य सर्व्हिसिंग झाल्यानंतर गाडीची वॉशिंग करून घेऊया. अशा प्रकारे आपण गाडी वॉश केल्यानंतर आपण गाडीचं लुक पाहू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण Honda C B three fifty R एसची कंप्लीट सर्व्हिसिंग केलेली आहे, ती पण एकदम प्रोफेशनल पद्धतीने. आपण पाहू शकता गाडीचं सर्व्हिसिंग नंतर. यानंतर सर्व्हिसिंग झाल्यानंतर आपण गाडीचं सर्व इलेक्ट्रिक चेक करणार आहोत. अशा प्रकारे आपण चावी स्विच ऑन करूया. त्यानंतर गाडी आपण सेल्फ करूया. आपण पाहू शकता, गाडी सेल्फ केल्यानंतर गाडीची फायरिंग एकदम स्मूथ येत आहेत. त्यानंतर आपण सर्व लाईट चेक करूया. ॲक्झलरेटर स्विच, इंडिकेटर स्विच, त्यानंतर हॉर्न चेक करूया. त्यानंतर इंडिकेटर्स, हेडलाईट्स. अशा प्रकारे आपण सर्व इलेक्ट्रिक चेक केलेले आहे. आपण पाहू शकता. अशा प्रकारे आता आपण गाडी कंप्लीट सर्व्हिसिंग झाल्यानंतर गाडीची रायडिंग घेऊया. अशा प्रकारे आपण पाहू शकता, गाडी सर्व्हिसिंग केल्यानंतर आपण गाडी रायडिंग चेक करूया. यामध्ये क्लच, ब्रेक चेक करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Honda C B three fifty R एसची servicing केलेली आहे. तर तुमचीही गाडी सर्व्हिसिंग करायची असेल तर आजच भेट द्या आमच्या Bike Garejwala Raviraj Automobile, Ahilyanagar, बालिकाश्रम स्कूल समोर येते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.